नमस्कार मंडळी, मी आहे तुमचा लाडके चपा. कसे आहात सगळे? बरे आहात मा? पावसाचे वावान बिवान जाऊक नाही मा? मी आता अजिबात जाऊक नाही, मी घरातच असतोय. आता वाईट पाऊस नाही होतो, बाहेर नजारो बघू गेलाय ता मारानले. उद्या सगळ्यांका वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. उद्या वटपौर्णिमा असा, सगळ्यांनी वटपौर्णिमे जाया. मी पण जातलोय. मी पूजा बिजा करूक जाऊचंय ना. ते ड्रोन दितत, त्याच्यात काजीचे गर, आंब्याचे तुकडे, फणसाचे तुकडे जा काय असात तर शोधून खाऊ, नाहीतर लोकांचे ढापूक जातले. ती ताटा घेऊन येते त्यांचे वाईट ढापून खाऊ होय. तर पुन्हा एकदा तुमका वटपौर्णिमेचे खूप खूप शुभेच्छा. आणि वडाक सात फेरे मारा, घट्ट मारा, गाठ निसारडी मारू नका, सुटा बिटात आणि मगे सांगशात देवानच वर ते गाठ निसारडी बांधलेली, तुम्हीच निसारडी बांधतात आणि सुटली काय मगे देवाक सांगतात. आणि जे कोण नवीन होत, ज्यांची कोणची पहिलीच वटपौर्णिमा, त्यांच्यानी फाटे उठान वडाक जाया. चला तर मंडळी, मी पण जातोय, माका घराक जाऊचा, पाऊस इलो तर मी भिजान मारान.